Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरात अनधिकृत बांधकामांवर मनपा प्रशासनानं मोठी कारवाई केली. सातपूर विभागातील एम I D C परिसरात नदीपात्रालगत केलेली विनापरवाना बांधकामाचं पहाटेपासूनच हे बांधकाम पाडण्यात आलंय. सदर कारवाई ही सातपूर विभागीय कार्यालय हद्दीत कांबळेवाडी I T I पुलाजवळील M I D C क्षेत्रात करण्यात आली. अतिक्रमण निर्मूलन पथकानं पहाटे पाच वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात केली. ही कारवाई संध्याकाळपर्यंत सुरू राहिली. परिसरात कायदा तसंच सुव्यवस्था राखण्यासाठी सुमारे पोलीस कर्मचारी तैनात होते. या मोहिमेमध्ये एकशे चाळीस मनपा कर्मचारी तसंच एक जे सी बी, दोन पोकलॅन, नऊ वाहनं, एक क्रेन, एक ॲम्ब्युलन्स आणि एक अग्निशमन वाहन सहभागी झालं होतं. मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई पार पडली. या कारवाईत संगीता नांदुरकर, सुवर्णा दखने, उपायुक्त, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अहिरे तसंच राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन आणि अतिक्रमण विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि उपद्रव शोध पथक एन डी एसचे सदस्य उपस्थित होते. या मोहिमेदरम्यान मनपाचे दैनंदिन पोलीस दल आणि अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात होता. नदी पात्रालगत झालेली सर्व अनधिकृत बांधकामं तसंच विनापरवाना बांधण्यात आलेले शेड्स हटवण्यात आले. News bureau, Daksh police news, Nashik.